नमस्कार मित्रांनो, सुखी संसारासाठी आणि भरभराटीसाठी करा हे 20 उपाय. नंबर 1, घरातील सोने पिवळ्या कपड्यात बांधून तिजोरीमध्ये ठेवावे. नंबर 2, प्रत्येक शुक्रवारी गाईला गोड टाकून तांदूळ खाऊ घालावे. नंबर 3, प्रत्येक शुक्रवारी 7 कमळ फुलांवर अत्तर लावून ते मंदिरात देवीला अर्पण करावे. नंबर 4, गाईच्या पायाची धूळ तिलक म्हणून लावावी, भाग्य बदलते. नंबर 5, महालक्ष्मीचा बीज मंत्र ओम श्री नमः रोज 108 वेळा म्हणावा. नंबर 6, शमीच्या झाडाचे लाकूड किंवा छोटी फांदी आणून ती आपल्या तिजोरीमध्ये ठेवावी. हा उपाय शुक्रवारी करावा. नंबर 7, घरातील गृहिणीने संध्याकाळच्या वेळी घरामध्ये 3 अगरबत्ती लावावी, त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न राहते. नंबर 8, तुळशीला दररोज संध्याकाळी तुपाचा दिवा लावावा. नंबर 9, कानाच्या मागे काजळाचा टीका लावावा, त्यामुळे नजर लागत नाही आणि ग्रह मजबूत होतात. नंबर 10, पितृदोष असेल तर एकादशीच्या दिवशी घराच्या मुख्य दाराजवळ एक तुळशीचे झाड लावून रोज त्याला पाणी द्यावे आणि संध्याकाळी तुपाचा दिवा जरूर लावावा. नंबर 11, पूजेच्या जागी आणि तिजोरीमध्ये नेहमी लक्ष्मीच्या खाली लाल कपडा टाकावा. नंबर 12, धंद्यामध्ये यश मिळवायचे असेल तर महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाताना गूळ खाऊन जावे. नंबर 13, साडेसाती असेल तर शनिवारी काळ्या गाईला घास घालावा, त्यामुळे साडेसातीचा त्रास कमी होतो. नंबर 14, कंपनीमध्ये पॉलिटिक्सचा शिकार होत असेल आणि परिवारातील लोकांच्या कामात नेहमीच असफलता मिळत असेल तर शनिवारी पाण्यामध्ये जाड मीठ टाकून फरशी पुसावी, वास्तुदोष दूर होतो. नंबर 15, गुलाबाच्या फुलांमध्ये कापूरचा एक तुकडा ठेवावा आणि संध्याकाळी तो कापूर जाळावा आणि त्याची राख लक्ष्मीच्या पायावर लावावी. हा उपाय रोज करावा, त्यामुळे घरात पैसा येतो. नंबर 16, दर शुक्रवारी लक्ष्मी नारायणाच्या मंदिरामध्ये गूळ आणि फुटाणे वाहावेत, त्यामुळे व्यापारामध्ये यश मिळते. नंबर 17, पैशांची तिजोरी नेहमी उत्तरेकडे उघडणारी असावी, दक्षिणेकडे पाठ करून.
नंबर 18. आपल्याला पाहिजे त्या कामामध्ये जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत कोणत्याही शुक्रवारी सकाळी घराच्या पश्चिम दिशेला पांढऱ्या कपड्यांमध्ये अख्खे तांदूळ बांधून लटकवून ठेवावेत. हे तांदूळ एक महिन्याने बदलत राहावे. जुने तांदूळ पाण्यात सोडून द्यावे. आपले काम पूर्ण झाल्यानंतर तांदूळ पाण्यात सोडावे. नंबर 19. पावसाचे पाणी काचेच्या बरणीमध्ये भरून बेडरूम किंवा पूजा घरामध्ये ठेवावे. त्यामुळे घरातील सगळी नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. नंबर 20. आर्थिक परिस्थिती मजबूत करण्यासाठी आंघोळ करताना नेहमी सुरुवातीला